पालिकेची प्रारूप मतदार यादी या संदर्भात शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. यादीमध्ये दुबार मतदार असतील, घुसखोर मतदार असतील किंवा ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी दाखवण्याचं काम शिवसेना पक्षाकडून आम्ही आज केलं. अगदी हास्यास्पद एक विनोद समजूया किंवा गंभीर बाब समजूया, सन्मान्य आयुक्त मॅडमबरोबर मी स्वतः आत्ता बोलताना इन कॅमेरा त्यांना मी स्पष्ट म्हटलं की मॅडम, ह्या याद्या कोणाकडून आल्या? तर मॅडमनी स्पष्ट कबूल केलं की ह्या याद्या आम्ही तयार केलेल्या नाहीत, ह्या निवडणूक आयोगाकडून, केंद्र शासनाकडून खाली आलेल्या आहेत. म्हणजे या मतदार यादीमध्ये जे दुबार मतदार असतील, जे घुसखोरी केलेले मतदार असतील, बोगस मतदार असतील, हे केंद्र शासनाकडून खाली आलेले आहेत. म्हणजे अनऑफिशियली कबुली दिली असं म्हणणं काही चुकीचं ठरणार नाही, कबुली दिलेली आहे आयुक्त मॅडम. मग त्यांना पुन्हा आम्ही प्रश्न विचारला, जर ह्या त्रुटी आम्ही तुम्हाला दाखवल्यानंतर इलेक्शन होणार की याचं काय होणार? पण त्या विषयावर त्या निरुत्तर झाल्या. सांगण्याचं तात्पर्य जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आमच्या भावना पोचवाव्यात. महाराष्ट्र राज्यामध्ये, बिहारमध्ये, भारत देशामध्ये ज्या प्रकारे निवडणुका झाल्या त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणूक होत आहेत. या निवडणूक प्रक्रियेवर आमचा कसलाही विश्वास राहिलेला नाही. प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल आणि केंद्रशासित जे कोण मंत्री महोदय असतील, या सगळ्यांचे एकमेकाबरोबर लागेबंदे झाले. कधी लागणार? निरुत्तर. मॅडम, ही रिपेरी होणार काय? निरुत्तर. मॅडम, ही नावं मतदार यादीमध्ये कुणी आणली? आम्ही आणली की प्रशासनाच्या माध्यमातून आली? तर प्रशासनाच्या माध्यमातून आली. आमच्यातले जे पदाधिकारी म्हटले, जर अशा पद्धतीनं नावं दुबार आली असतील तर त्यांच्यावर तुम्ही ॲक्शन घेणार का? तर त्यावेळी पण ते निरुत्तर झाल्या. म्हणजे एकंदरीत कोल्हापूर शहरामध्ये देखील यांना निवडणूक प्रक्रिया ताब्यात घ्यायची. VVPAT येणार काय विचारलं, त्यावर पण त्या म्हणल्या सांगू शकत नाही. म्हणजे नेमकं आयुक्त मॅडमना ह्यातलं काही माहिती नाही किंवा माहिती असून त्या माहिती देत नाही. म्हणजे एकंदरीत जनतेनं माझ्याच बोलण्यावर विश्वास ठेवावा. आम्ही आज निवेदन देऊन आल्यानंतर देखील जर आयुक्त मॅडम निरुत्तर होत असतील तर वरिष्ठ लेवलला किती दबाव असेल याची आपण शहानिशा करू शकतो.
मतदार यादीच्या.